नागरिकांच्या हक्काचं ऑक्सिजन हब वाचवा, बौद्धलेणी येथील धम्मकुटी वाचवा या घोषणा देत क्रांती चौकातून भीमसागर विभागीय आयुक्त कार्यालयावरती धडकला. महिला, तरुण तरुणींची लक्षणीय उपस्थिती.
बौद्धलेणीच्या पायथ्याशी गेल्या सत्तर वर्षापासून असलेले विपश्यना बुद्ध विहार व भिक्खू कुटीला बेगमपुरा पोलिसांनी नोटीस बजावून बौद्ध समाजाच्या श्रद्धास्थान उद्ध्वस्त करण्याचा डाव दाखवल्याचा आरोप करत सोमवारी सात ऑक्टोबर रोजी भिक्खू संघाच्या नेतृत्वात क्रांती चौकातून महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चात राज्यभरातून लाखोंच्या संख्येने उपासक, उपासिका, निसर्गप्रेमी, विविध पक्ष संघटनाचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
क्रांती चौकातून बौद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेली विपश्यना बुद्ध विहार व भिक्खू कुटी वाचवा या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चाच्या सुरुवातीला बुद्ध मूर्ती व भिक्खू संघ पुढे चालत मोर्चा निघाला. विपश्यना बुद्ध विहाराचे संस्थापक भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो तसेच भदंत बोधिपलो महाथेरो यांच्यासह भिक्खू संघाच्या नेतृत्वात लाखोंच्या संख्येने बौद्ध अनुयायी व प्रेमी, विविध पक्ष संघटनाचे कार्यकर्ते जोरदार घोषणाबाजी करत या मोर्चात सहभागी झाले होते. तर मराठवाड्याच्या चळवळीचे केंद्रबिंदू असलेल्या छत्रपती संभाजीनगरमधून निघालेल्या बौद्धलेणी बचाव मोर्चाला मराठवाड्यातील जालना, बीड, लातूर, परभणी, नांदेड आदी जिल्ह्यातील बौद्ध अनुयायी लाखोच्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चाला क्रांती चौकातून सुरुवात झाली तर हा मोर्चा पुढे पैठण गेट, टिळकपथ, गुलमंडी, सिटी चौक, शहागंज येथील गांधी पुतळा, हर्षनगर मार्गे विभागीय आयुक्त कार्यालयाच्या दिशेने मार्गस्थ झाला. विपश्यना केंद्राला बौद्ध सर्किटच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून द्यावा, हर्सुल टी पॉइंट चौकात गौतम बुद्ध यांचा पुतळा बसवण्यात यावा, बुद्ध लेणीला तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यावा, चिकलठाणा विमानतळाला अजिंठा नाव द्यावं, अशा विविध मागण्या या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आला. या महामोर्चाला विविध संघटनांनी आपला पाठिंबा जाहीर केला. यात शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रदीप जयस्वाल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासह खासदार चंद्रकांत हंडोरे यांची भीमशक्ती संघटना, Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India Athawale, Republican Party of Sachin Kharat गट, आंबेडकरवादी संघर्ष समितीसह सर्वच आंबेडकरी पक्ष संघटनांनी या महामोर्चाला जाहीर पाठिंबा देत मोर्चात सहभाग नोंदवला. तर भीमसैनिकांच्या वतीने काढण्यात आलेल्या मोर्चात शहरातून तथा मराठवाड्यातून आलेल्या अनुयायांची गैरसोय होऊ नये म्हणून विविध सामाजिक संघटनांच्या वतीने फराळ, पाणी वाटप, फळे, अन्नदान वाटपांचं मोर्चाच्या मार्गांवरती जागोजागी स्टॉल लावून वाटप करण्यात आलं. यामध्ये शिक्षण महर्षी माधवराव बोरदे प्रतिष्ठान, संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळ आणि सत्यशोधक संविधानी संघाच्या वतीने पैठणगेट येथे पाणी वाटप करण्यासाठी स्टॉल लावण्यात आला होता. तर एका लहान टेम्पोमध्ये पाण्याच्या सीलबंद बाटल्या मोर्चाच्या मार्गावर फिरून मोर्चात सहभागी उपासकांना पाणी वाटप करण्यात येत होतं.
दरम्यान शाळा महाविद्यालयांना सार्वजनिक सुट्टी. धम्मभूमी बौद्धलेणी येथे बचाव महामोर्चाच्या पार्श्वभूमीवरती शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी आज शहरातील शाळा व महाविद्यालयांना सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आल्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण व अरुणा भूमकर यांनी काढले होते. बुद्धलेणीच्या पायथ्याशी असलेली विपश्यना बुद्धविहार व भिक्खुकुटी बचाव या समर्थनार्थ काढण्यात आलेल्या मोर्चात हजारोंच्या संख्येने बौद्ध बांधव सहभागी झाले होते. मोर्चात कसलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा तगडा बंदोबस्त शहरातील क्रांती चौकापासून ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत तैनात करण्यात आला होता.
या समाजाची जी भावना आहे, दोन अडीच वर्षापासूनची बौद्ध लेणी आणि साठ ते सत्तर वर्षापासूनचे बौद्धविहार इथं या बौद्ध अनुयायासाठी, माता भगिनीसाठी जे झालेलं आहे, त्याला काही मनुस्मृतीच्या विचाराच्या लोकांनी जो खोडसाळपणा केलेला आहे की एकशे बत्तीस गट नंबर मध्ये बौद्धविहार येतच नाही, लेणी येतच नाही, परंतु त्या बौद्धविहाराला जे नोटीस लावली त्याला उत्तर देण्यासाठी या संभाजीनगर, औरंगाबाद शहर व जिल्हा आणि मराठवाड्यातली जनता सुद्धा या मनुवादी सरकारला उत्तर देण्यासाठी ही जनता रस्त्यावर आलेली आहे. न्यायालयाने जरी दिलेले आहे, परंतु लेणीचा त्याच्यामध्ये कुठेही उल्लेख नाही. त्याला बेगमपुरा पोलीस स्टेशनच्या निरीक्षकाने जे नोटीस लावली त्याच्यामध्ये या बौद्धविहाराचा लेणीचा उल्लेख नाही. तो एकशे बत्तीस गट नंबर ज्या नाल्यापासून जो अलीकडे येतो त्याचा त्याचा उल्लेख आहे. त्या खोडसाळपणाच्या ज्याला उत्तर देण्यासाठी ही जनता रस्त्यावर आलेली आहे.
देखिए, लेनी पिछले कई सालों से वहां पर है और सरकार का फंड लगा हुआ है. मैं जब खासदार था तो जितना भी डेवलपमेंट के काम वहां पे हुए हैं, लाखों रुपया हमने खासदार फंड का लगाए. तो ऐसा नहीं है किसी भी जगह के ऊपर आप जाके अपना पैसा लगा सकते हैं. प्रशासन से आपको एन ओ सी लेना पड़ता है. जब सरकार ने, प्रशासन ने एन ओ सी दिया, उसके बाद हमने पूरा लाखों रुपए का फंड लगाकर वहां पर जितने भी ब्यूटिफिकेशन के काम हुए हैं वो किए हैं. और फिर अचानक एक दिन ये कहा जाता है कि नहीं, ये बुद्ध लेनी इलीगल है, इसको हटा दिया जाना चाहिए करके. कहीं ना कहीं हमें ऐसा लगता है इसके अंदर से राजनीति की एक बू आ रही है. आ, आप देख रहे होंगे पिछले कुछ सालों के अंदर दो समाजों को विशेष तौर के ऊपर टारगेट किया जा रहा है. एक तो मुसलमानों के धार्मिक स्थलों के ऊपर, मस्जिदों के ऊपर, दरगाहों के ऊपर, और दूसरा जो है वो बुद्धिस्ट समाज, दलितों के जितने भी रिलीजियस प्लेसेस हैं उनको निशाना बनाया जा रहा है. तो इसके पीछे कहीं ना कहीं उनकी घटिया राजनीति है. इसीलिए आज जो बुद्धिस्ट समाज, दलित समाज और उनके साथ पूरी ताकत के साथ मुसलमान भी शामिल हुए हैं, वो एक पैगाम देने के लिए कि हम आपके धमकियों से डरने वाले नहीं हैं.
ये रैली में आपने सहभाग लिया, क्या अपील करेंगे आप इस माध्यम से नागरिकों को?
देखिए, जब तक आप अपनी ताकत नहीं दिखाएंगे, ये कितना दुर्भाग्य की बात है कि जो लोग इस समाज का वोट हासिल करते हैं उसका नेतृत्व उन्होंने करना चाहिए था. भूल जाना चाहिए था कि हम किस राजनीतिक पार्टी से ताल्लुक रखते हैं, किस संगठन से ताल्लुक रखते हैं. जब अपने समाज की बारी आती है तो सभी लोगों ने एक प्लेटफॉर्म के ऊपर आने की जरूरत रहती है, लेकिन किसी का भी ख्याल ना करते हुए समाज ने कहा कि अगर कोई आए या ना आए, हम अपने तौर के ऊपर अपनी ताकत दिखाएंगे और यही ताकत का नजरिया है आज आप देख रहे हैं यहाँ पर.
क्या इम्तियाज जलील साहब ये रैली का हिस्सा दिल्ली तक या मुंबई तक लेके जाएंगे?
देखिए, मैं एक डॉक्टर बाबा साहब अंबेडकर को मानने वाला हूँ और मैं संविधान को मानने वाला हूँ. हमने हमेशा से ही लोकसभा के अंदर हो या मैं जब विधानसभा के अंदर था, हमने संविधान के संरक्षण के लिए बहुत बुलंद आवाज हमने की है. हम चाहते हैं कि ये देश अगर चले तो संविधान के हिसाब से चले, लेकिन आज जो हुकूमत बैठी हुई है वो हर कोशिश कर रही है कि संविधान को किस तरीके से मिटाया जाए. उसके अंदर जितने भी उनके अमेंडमेंट जो लेके आ रहे हैं वो धीरे धीरे पूरे संविधान को खत्म करना चाहते हैं. हम उनको ये कहते हैं कि हुकूमतें आएगी, हुकूमतें जाएगी, देश चलेगा संविधान के हिसाब से, तुम्हारे गुंडागर्दी के हिसाब से नहीं चल सकता.